नमस्कार, गुड आफ्टरनून. पुन्हा एकदा तुमचं आजच्या एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये आणि M1 trading स्पेसमध्ये मी मयूर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजच्या आपल्या सेटअप अकॉर्डिंग, M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग आपण कोणते ट्रेड एक्झिक्यूट केले, कुठे त्याला ट्रेड घेतलं, कुठे त्याला बुक केलं, प्रॉपर लाईव्ह मार्केटमध्ये काय सायकोलॉजी होती, पूर्णपणे आज आपण या एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे तुम्हाला दिसत असेल ऑर्डर बुकमध्ये की आज आपले दोन ट्रेड झालेले आहेत, एक बँक निफ्टीमध्ये आहे आणि एक निफ्टीमध्ये आहे. पहिला जो ट्रेड आहे M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग तो आपला एक्झिक्यूट झालेला आहे बँक निफ्टीमध्ये. तर डायरेक्टली मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करून घेतो आणि तिथे तुम्हाला एक्सप्लेन करतो की काय सायकोलॉजी होती. त्यानंतर आपण निफ्टीचा डिस्कस करून घेऊ. तर डायरेक्टली आपण इथे बँक निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर जाऊ. तर इथे मी बँक निफ्टीचा इंडेक्स चार्ट ओपन करून घेतलेला आहे. बँक निफ्टीची आज जी ओपनिंग होती ती टोटली आज फ्लॅट होती, एकदम जिथे क्लोजिंग दिलेली होती एक्झॅक्टली तिथेच आज ओपनिंग झालेली होती. पहिली कॅन्डल डॉमिनेट होती, डाऊन साईडचं डायरेक्शन दाखवत होती, WRC होती आणि स्ट्रॉंग जी क्लोजिंग होती ती पण डाऊन साईडने होती. तुम्हाला माहिती आहे की आपण पहिल्या कॅन्डलमध्ये फक्त डायरेक्शन प्रिडिक्ट करतो, एंट्री करत नाही, कारण की व्होलॅटिलिटी जास्त राहते आणि जे स्ट्रक्चर आहे ते पण कन्फर्म राहत नाही. तर त्या अकॉर्डिंग आपण पहिल्या कॅन्डलमध्ये फक्त स्ट्रक्चर कन्फर्म केलं की डाऊन साईडने जाऊ शकतो. आपला जो व्ह्यू होता तो डाऊन साईडने आपण बनवलेला होता. मी लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं पण होतं, जे पण आपले प्रीमियम मेंबर्स आहेत त्यांना मी प्रॉपरली गाईड केलेलं होतं की जोपर्यंत एक स्विंग बनवून तो खाली येणार नाही, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देणार नाही विथ WRC, तोपर्यंत आपण ट्रेड घेणार नाही. तर आपला जो सेटअप आहे M1चा गोल्डन सेटअप तो ऍक्टिव्हेट झालेला आहे या कॅन्डलमध्ये. प्रॉपरली तुम्ही इथे बघत असाल की या कॅन्डलच्या खाली आणि क्लोजिंग दिली, स्ट्रॉंग WRC होती, फुल डायरेक्शन दाखवत होतं आणि व्हॉल्यूम पण जे होते ते स्ट्रॉंग दिसत होते. तर जसं ज्या कॅन्डलची क्लोजिंग आली मी इथे ट्रेड एक्झिक्यूट केला आणि सेम कॅन्डलचा हाय मी SL लावलेला. ह्याच्यामध्ये इंडेक्समध्ये जे होतं ते टार्गेट आपलं 200 पॉईंटचं टार्गेट होतं. लवकरच 2-3 कॅन्डलमध्ये यांनी जे टार्गेट आहे ते डन केलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला इथे क्लिअरली सांगितलेलं पण होतं की सर्वांनी ज्यांना एंट्री करायची आहे ते इथे 100 point according delta 5 according target book करू शकता. भरपूर जणांनी इथे माझ्यासोबत ट्रेड पण घेतलेला होता आणि या लेवलवर त्यांनी बुक पण करून घेतलेलं होतं. बट जनरली मी डायरेक्ट टार्गेट डन झाल्याबरोबरच बुक करत नाही. मी नेहमी जे बुकिंग आहे ते ट्रेलिंग कन्सेप्ट अकॉर्डिंग करतो. तर इथे माझ्या टीमनी प्रॉपरली ट्रेल केलेला आहे. जो SL इथे लावलेला होता तो ट्रेल करून डायरेक्टली ह्याच्यावर लावला, कारण की जे टार्गेट होतं ते ऑलरेडी इथे डन झालेलं होतं आणि हा जर रिव्हर्स झाला असता डब्ल्यू पॅटर्न करत तर डायरेक्टली इथे जे लावलेला SL आहे तो प्रॉपरली इथे बुक झाला असता आणि आपल्याला SL मोठा द्यायचा नव्हता. ऑलरेडी इथे आपल्याला प्रीमियममध्ये 100 पॉईंट ऑलरेडी आलेले होते. मी लाईव्हमध्ये पण तुम्हाला सांगत होतो, कंटिन्युअस कॉमेंट्री करत होतो की ज्यांचं ज्यांचं इथे प्रॉफिट बुक झालेलं आहे, 100चं टार्गेट ज्यांनी डन झालेलं आहे ते जे पण मिळत असेल त्यामध्ये सॅटिस्फाईड राहून तुम्ही बुक करू शकता आणि बाहेर निघू शकता, कारण की ऑलरेडी आपण आज 10 वाजताच्या आतच बुक केलेलं होतं प्रॉफिट. बट माझी जी पोझिशन होती ती होल्ड होती. जेव्हा इथे टार्गेट डन केलं, थोडा वेळ थांबला आणि इथनं रिव्हर्स झाला, तर इथे लावला जो ट्रेलिंग आहे तो या लेवलवर बुक झाला. एक्झॅक्टली ट्रेलिंग बुक झाला या झोनमध्ये आणि त्यानंतर कंटिन्युअस हा डाऊन साईड आलेला आहे आणि आता ऑलमोस्ट डे लोवर सुरू आहे. जेव्हा या झोनवर आपला ट्रेड जो आहे तो बुक झाला तर ऑलमोस्ट 20-22 पॉईंटच्या जवळपास आपण जो SL आहे तो बुक केलेला होता. ऑलरेडी आपल्याला इथे 100 पॉईंट मिळत होते या झोनवर, बट मोठे टार्गेट ओपन होतील या माइंडसेटने ट्रेड जो आहे तो होल्ड करून ठेवलेला होता. इथे जर एकदा यांनी पुन्हा ब्रेकडाऊन दिलेला असता जो की इथे दिलेला आहे तर मोठे टार्गेट जे आहे ते इथे निघाले असते, जे की इथे तुम्हाला कंटिन्यूमध्ये दिसत आहेत. बट इथे ट्रेलिंग जी आहे ती टाईट झाली, त्या अकॉर्डिंग जो ट्रेलिंग कन्सेप्ट आहे त्या अकॉर्डिंग इथे बुक झाला आणि त्यानंतर आता मोमेंटम दिलेला आहे. सेकंड ट्रेड जो आहे तो पण प्रॉपरली आपल्या सेटअप अकॉर्डिंग इथे ऍक्टिव्हेट झाला असता, बट सेकंड ट्रेड जो आहे तो आपण निफ्टीमध्ये घेतलेला आहे. म्हणून मी जेव्हा निफ्टीचा चार्ट इथे तुम्हाला ओपन करून दाखवेल तर तिथे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. म्हणून ही जी मुवमेंट आहे ही मी मिस केलेली आहे. ह्याच्यामध्ये पण प्रॉपरली आपला सेटअप 100% वर्क केलेला आहे आणि जॅकपॉट प्रॉफिट दिलेला आहे. तर प्रॉपरली आपल्या M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग जो ट्रेड एक्झिक्यूट झालेला आहे तो इथे एक्झिक्यूट केला. ह्याचा जो SL आहे तो इथे आपण लावलेला होता. त्यानंतर आपला जो ट्रेलिंग आहे तो आपण इथे केलेला होता. इथे जेव्हा 200 पॉईंटचं जे टार्गेट आहे ते डन केलं आणि इथनं वर गेला तर या झोनमध्ये आपला बुक झालेला आहे. त्यानंतर आपण याला एक्झिट केलं तर इथे तुम्हाला बँक निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर समजलेलं असेल. इथे तुम्हाला प्रॉपरली मी ऑप्शन चार्टवर पण घेऊन जातो आणि तिथे एक्सप्लेन करतो की एक्झॅक्टली किती पॉईंटचं आपल्याला टार्गेट निघालेलं होतं आणि किती पॉईंटचा SL होता. तर जर तुम्ही बघत असाल तर या कॅन्डलमध्ये जे आहे ते आपली एंट्री झालेली होती या कॅन्डलमध्ये याच्या क्लोजिंगवर. तर ती जी कॅन्डल आहे ऑप्शनमध्ये ती ही कॅन्डल आहे, ह्याच्या क्लोजिंगवर आपण एंट्री घेतलेली होती. ह्याचा जो SL आहे या कॅन्डलचा लो आपण SL लावलेला होता आणि इथे आपण जे बाय केलेलं होतं 50,800चा पी बाय केलेला होता. तुम्हाला माहिती आहे की हे जे अकाउंट आपण चालवतोय हे आपलं ऑप्शन बाईंगचं 100 डेज चॅलेंजचं अकाउंट आहे की ज्यामध्ये आपल्याला 100 डेज ग्रीनमध्ये निघायचं आहे, ते आपलं अकाउंट आहे. तर त्या बेसिसवर इथे आपण फुल कन्झर्वेटिव्हली करतो. जेव्हा इथे एंट्री घेतली इथनं 100 पॉईंट दिले तर आपला जो ट्रेलिंग आहे तो मी सिक्युअर करण्याचा प्रयत्न केला, इथनं उचलला आणि इथे लावला. जेव्हा इथनं हा रिव्हर्स आलेला आहे तर इथे लावला जो ट्रेलिंग आहे तो या झोनमध्ये आपला बुक झाला. त्यानंतर पुन्हा कंटिन्युअस आणि अपसाईड रॅली दाखवलेली आहे आणि आता पण डे हायवर सुरू आहे. तर सिम्पल ट्रेड होता, प्रॉपर सेटअप अकॉर्डिंग होता, जास्त डोक्याला लावायची गरज पण नव्हती. आपला सेटअप तुम्हाला माहिती आहे की प्रॉपरली 80%च्या वर ॲक्युरेसी देतो आणि सिम्पल सेटअप आहे. जे पण प्रिडिक्शन होतं ते पूर्णपणे मी तुम्हाला लाईव्हमध्ये करत होतो आणि भरपूर जणांनी आज जॅकपॉट प्रॉफिट पण बुक केलेला आहे. ज्यांना सांगितलं की 100 पॉईंट बुक करा त्यांनी इथे 100 पॉईंट बुक केलेले आहे. सेटअप अकॉर्डिंग जो सेकंड ट्रेड आहे जो की इथे ॲक्टिव्हेट झाला होता, भरपूर जणांनी इथे पण ट्रेड एक्झिक्यूट केलेला आहे आणि कंटिन्युअस प्रॉफिट आता ते बुक करत असतील. तर इथे तुम्हाला बँक निफ्टीच्या ऑप्शन चार्टवर आणि बँक निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर दोघांवर पण समजलं असेल की M1चा गोल्डन सेटअप कुठे ॲक्टिव्हेट झाला आणि कुठे त्याला आपण बुक केलेला आहे. पुन्हा तुम्हाला मी निफ्टीच्या चार्टवर घेऊन जातो, तिथे एक्सप्लेन करतो की निफ्टीचा सेकंड जो ट्रेड आपण घेतलेला होता तो कुठे एक्झिक्यूट झाला आणि तिथे आपली लाईव्ह मार्केटमध्ये काय सायकोलॉजी होती. तर इथे मी निफ्टीचा चार्ट लावून घेतलेला आहे. इथे तुम्ही जर बघत असाल तर स्लाइटली गॅपअप होता, बट एवढं काही मोठं गॅपअप नव्हतं, डायरेक्शन नव्हतं. इथे ब्रेकआउट दिसत होतं, प्रॉपरली इंगल्फिंग अकॉर्डिंग होतं. बट मी तुम्हाला सांगितलं होतं की जो आपला सेटअप आहे M1चा तिथे 50 EMA according आपल्याला कन्फर्मेशन नव्हतं, म्हणून मी इथे ट्रेड तुम्हाला घ्यायला नव्हता लावला, डायरेक्टली नाही म्हटलेलं होतं कोणी इथे ट्रेड घेणार नाही जोपर्यंत ट्रेंड जो आहे तो कन्फर्म होणार नाही, स्ट्रक्चर जे आहे ते कन्फर्म होणार नाही. तर इथे स्ट्रक्चर पण कन्फर्म झालेलं नव्हतं आणि ब्रेकआउट ब्रेकडाऊन पण प्रॉपर नव्हता, म्हणून इथे मी डायरेक्टली तुम्हाला नाही म्हटलेलं होतं. जेव्हा थोडा खाली आला, व्होलॅटिलिटी क्रिएट झालेली होती आणि PDL या कॅन्डलनी यांनी ब्रेकडाऊन केलेलं होतं, तर ह्याचा जो सिंक आहे तो प्रॉपरली ऑप्शन चार्टवर नव्हता, म्हणून मी इथे पण तुम्हाला नाही म्हटलेलं होतं. ऑलरेडी आपला जो एक ट्रेड आहे तो प्रॉपरली तिथे मॅनेज होत होता बँक निफ्टीमध्ये, म्हणून मी इथे तुम्हाला नाही म्हटलेलं होतं. जेव्हा इथे यांनी लो लावला, इथनं वर गेला, कंटिन्यू खाली आला, तर या रेंजला यांनी या WRC break केलेला आहे. तर प्रॉपर ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये डाऊन साईड प्रॉपरली ब्रेकडाऊन केलेला आहे. प्रॉपर WRC होती, स्ट्रॉंग WRC होती आणि जी क्लोजिंग होती ती पण या कॅन्डलमध्ये स्ट्रॉंग दिसत होती. ऑलरेडी तिकडे बँक निफ्टीमध्ये पहिल्या ट्रेडमध्ये आपण 20-22 पॉईंटचा जो SL आहे तो बुक केलेला होता. तर इथे मला तो कव्हर करून एंड ऑफ the day प्रॉफिटमध्ये निघायचं होतं, म्हणून मी इथे ट्रेड पंच करायला लावला आणि प्रॉपरली माझ्या टीमने एक्झिक्यूट केलं आणि या सेम कॅन्डलचा हाय मी SL लावलेला होता, तर तो प्रॉपरली मॅनेज झालेला आहे. इथे ट्रेड घेतला, इथे SL लावला, त्यानंतर जॅकपॉट प्रॉफिट यांनी दिलेला आहे. पहिलं जे टार्गेट होतं ते इथे डन झालं. ह्याच्यामध्ये जी डॉमिनेट कॅन्डल होती ती इथे दिसत होती, तर ऑलरेडी प्लसमध्ये तर आलेलोच होतो. बट मी तुम्हाला सांगितलं की मी नेहमी जे प्रॉफिट बुकिंग करतो ते ट्रेलिंग कन्सेप्ट अकॉर्डिंग करतो. तर इथे डायरेक्ट टार्गेट डन झाल्याबरोबर मी एक्झिक्यूट करत नाही, म्हणजे की बुक करत नाही. तर प्रॉपरली जो फर्स्ट ट्रेलिंग आहे, जो SL इथे लावला होता तो डायरेक्टली उचलला आणि ह्याच्यावर लावला. यांनी थोडंफार मोमेंटम दाखवलेला आहे, बट इथे प्रॉपरली जो SL आहे, जो ट्रेलिंग SL लावलेला होता तो सिक्युअर होता. त्यानंतर पुन्हा यांनी जे कंटिन्युएशन आहे ते कंप्लीट केलं आणि मोठं टार्गेट जे आहे ते डन केलं, कारण की जे फायनल टार्गेट होतं ऑलमोस्ट या झोनच्या जवळपासच आमचं होतं. मी तुम्हाला प्रॉपरली इथे क्लिअर पण करून दाखवतो, मागे जातो आणि हिस्ट्रीमध्ये तुम्हाला दाखवतो की इथे चांगला यांनी बाउन्स बॅक घेतलेला होता. म्हणून या ठिकाणी जर तुम्हाला मार्क करून दाखवलं तर या ठिकाणी तर हे जी लेवल आहे ही प्रॉपर डिसिजन लेवल आहे, तर इथे मार्केट रिॲक्ट करू शकतो. त्या बेसिसवर हे टार्गेट आमचं जे फायनल टार्गेट होतं ते इथे डन झालेलं आहे. त्यानंतर जेव्हा हा डाऊनसाईडचं मोमेंटम दाखवत होता, जे की या लेवलवर तुम्ही बघत असाल या लेवलवर, तर इथे टाईट ट्रेल करायला लावलं, कॅन्डल टू कॅन्डल ट्रेल केलेलं होतं, कारण की या डॉमिनेट कॅन्डल नंतर ही डॉमिनेट कॅन्डल होती, त्यानंतर ही डॉमिनेट कॅन्डल होती, त्यानंतर प्रॉपर इथे जे मोमेंटम होतं ते स्लो झालेलं होतं, जे प्रीमियम होते ते पण स्लो झालेले होते. तर इथे काही करून आपल्याला प्रॉफिट बुक करायचं होतं, म्हणून टाईट ट्रेल करून कॅन्डल टू कॅन्डल ट्रेल केला. जो SL इथे लावलेला होता तो पुन्हा इथे लावला, त्यानंतर इथे लावला आणि जे फायनल ट्रेलिंग आहे इथनं जेव्हा निफ्टी वर गेलेला आहे तर इथे लावला जो ट्रेलिंग आहे तो या कॅन्डलमध्ये बुक झाला. त्यानंतर चांगलीच व्हॉलेटिलिटी दाखवत ऑलमोस्ट या सेलरला यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आता पुन्हा खाली आलेला आहे आणि आता या मोठी रेंज जी बनवली आहे या रेंजमध्येच ट्रेड करण्याचा प्रयत्न करत आहे. 2च वाजलेले आहेत, अजून 1.5 तास मार्केट बंद व्हायला बाकी आहे. बट आपला रूल आहे M1चा की पहिल्या ट्रेडमध्ये जर आपला प्रॉफिट झालेला आहे तर आपण सेकंड ट्रेड घेत नाही, आणि जर पहिल्या ट्रेडमध्ये आपला SL गेलेला आहे तर तो रिकवर करून एंड ऑफ the day आपण प्रॉफिटमध्ये येण्याचा प्रयत्न करतो. मग जे पण रिझल्ट आला त्याला ऍक्सेप्ट करतो आणि आपण बाहेर निघतो. तर पहिल्या याच्यात आपलं 20-22 पॉईंटचा SL गेलेला आहे आणि इथे ऑलमोस्ट 150-200 पॉईंट आपण जवळपास बुक केलेले आहेत. तर इथे निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर तुम्हाला समजलेलं असेल, तुम्हाला इथे पण ऑप्शन चार्टवर घेऊन जातो आणि तिथे एक्सप्लेन करतो की एक्झॅक्टली कोणती कॅन्डल जी होती. तर 10:40ची ही कॅन्डल होती ज्यामध्ये आपले ट्रेड एक्झिक्यूट झालेला आहे. तुम्ही प्रॉपरली बघत असाल की मी सांगितलं की इथे मी ट्रेड घ्यायला लावलेला नव्हता ह्या कॅन्डलमध्ये, तर ती कॅन्डल जी आहे ती ही आहे. इथे सिनॅरिओ दिसत नव्हता म्हणून डायरेक्टली मी नाही म्हटलेलं होतं की इथे ट्रेड घ्यायचं नाही आहे. भरपूर जणांनी इथे ट्रेड घेतलेला नव्हता, जे पण माझ्यासोबत लाईव्हमध्ये होते झूमवर. त्यानंतर टोटली हा खाली आला. ही जी मुवमेंट आहे यानंतर प्रॉपरली हा सिंकमध्ये आलेला होता आणि प्रत्येक कॅन्डल दोन्ही चार्टच्या जे होत्या ते सेम बनत होत्या. इथे जेव्हा ब्रेकआउट आला या कॅन्डलमध्ये आणि इथे ब्रेकडाऊन आला तर या कॅन्डलमध्ये जी आहे ती एंट्री एक्झिक्यूट केलेली आहे. याच्या क्लोजिंगवर इथे एंट्री घेतली आणि या कॅन्डलचा लो जो आहे तो स्टॉप लॉस लावलेला होता. त्यानंतर कंटिन्युअस अपसाईड यांनी रॅली दाखवली. इथे ट्रेलिंग जी फर्स्ट होती ती या कॅन्डलच्या डॉमिनेट कॅन्डल अकॉर्डिंग लोअर होती, ते की इथे प्रोटेक्ट झालेली आहे. त्यानंतर पुन्हा कंटिन्यू वर गेला.
त्यानंतर जेव्हा ही कॅन्डल आली, ही कॅन्डल आली, तर ह्याच्या अकॉर्डिंग याचा लोअर ट्रेल केलेला होता. त्यानंतर टाईट ट्रेल अकॉर्डिंग या कॅन्डलवर फायनल ट्रेलिंग होती, इथे ट्रेल बुक झाला, त्यानंतर खाली आलेला आहे आणि ऑलमोस्ट आता डे हायच्या जवळ सुरू आहे. बट ऑलरेडी आपले दोन्ही ट्रेड झालेले आहेत, तर मॅक्झिमम 2 ट्रेड असतात, त्याच्यावर आपण घेत नाही. तर आजचा दिवस आपण पुन्हा ग्रीनमध्येच क्लोज करतोय आणि जॅकपॉट प्रॉफिटवर क्लोज करतोय. तुम्हाला पुन्हा रिमाइंडर देतो की हे जे अकाउंट आहे हे ऑप्शन बाईंगचं 100 डेज चॅलेंजचं अकाउंट आहे. आपल्याला 100 डेज पूर्ण ग्रीनमध्ये क्लोज करायचं आहे, हे आपण चॅलेंज घेऊन चाललेलो आहे. याआधी मी इनॅक्टिव्ह होतो, काही प्रोजेक्टवर काम सुरू होतं, ते पूर्ण झालेलं आहे. आजपासून रोज तुम्हाला एक्झिक्युशन व्हिडिओ बघायला मिळतील आणि पूर्णपणे लर्निंग पण तुम्हाला घेता येईल. तर इथे तुम्हाला निफ्टीच्या इंडेक्स चार्टवर आणि निफ्टीच्या ऑप्शन चार्टवर दोघांवर पण समजलेलं असेल की एक्झॅक्टली किती पॉईंटचा एसएल होता, किती पॉईंटचं टार्गेट होतं. प्रॉपरली मी कॅन्डल टू कॅन्डल तुम्हाला प्रेडिक्ट करून दाखवलं आणि एक्सप्लेन पण करून दिलेलं आहे. जे लाईव्हमध्ये असतील त्यांनी तर फुल बेनिफिट उचललेला आहे आणि जॅकपॉट प्रॉफिट बुक केलेला आहे. तर डायरेक्टली पुन्हा एकदा आपण ऑर्डर बुकवर जाऊ आणि तिथे एक बघून घेऊ की एक्झॅक्टली कोणत्या टायमिंगला ट्रेड एक्झिक्यूट झाला, कोणत्या टायमिंगला त्याला बुक केलेला आहे. तर डायरेक्टली मी इथे ऑर्डर बुक लावून घेतो. तर इथे मी ऑर्डर बुक लावून घेतलेला आहे. पहिला जो ट्रेड आहे बँक निफ्टीचा पुट साईड आपण बाय केलेला होता, तो आपण बाय केलेला होता 9:30, 50,800चा पी इथे बाय केलेला होता, तो आपण बाय केलेला होता 804 मध्ये. त्यानंतर याला आपण ट्रेलिंग जे बुक केलेलं आहे ते बुक केलेलं आहे 10:08, 50,800चा पी तो आपला बुक झालेला आहे 782 मध्ये. ऑलमोस्ट याच्यामध्ये आपल्याला 100 पॉईंट मिळत होते, बट ट्रेलिंग कन्सेप्ट अकॉर्डिंग इथे आपण ऑलमोस्ट 22 पॉईंट SL जो आहे तो बुक केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट ट्रेड एक्झिक्यूट झालेला आहे M1च्या गोल्डन सेटअप अकॉर्डिंग, तो एक्झिक्यूट झालेला आहे निफ्टीमध्ये 10:45. तिथे निफ्टीचा 23,900चा पी पुन्हा आपण बाय केला, तो झालेला होता 179 मध्ये. त्यानंतर याला आपण ट्रेलिंग कन्सेप्ट अकॉर्डिंग ट्रेल करत गेलो आणि पूर्ण जॅकपॉट प्रॉफिट बुक केलेला आहे एकदम टॉपवर, जे की आपलं बुक झालेलं आहे एक्झॅक्टली 12 वाजता 23,900चा पी तो आपला बुक झालेला आहे 354 मध्ये. तर ऑलमोस्ट इथे जर आपण बघू तर इथे आपण 75 पॉईंट बुक केलेले आहेत, 175 पॉईंट, आणि इथे SL जो दिलेला आहे तो 22 पॉईंटचा SL आहे. तर तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल की SL जो आहे तो खूप स्मॉल आहे आणि त्याच्या अपोजिटमध्ये जे प्रॉफिट आहे ते जॅकपॉट प्रॉफिट आहे. एकदम बॉटमवर एंट्री घेऊन आपण टॉपवर एक्झिट करतोय, जे की तुम्ही आज पण बघितलेलं असेल की 22 पॉईंटचा फक्त SL आहे आणि 170 पॉईंट्स आपण इथे निफ्टीमध्ये बुक केलेला आहे. जर इथे तुम्ही फक्त 75 क्वांटिटी अकॉर्डिंग म्हणजे की निफ्टीच्या एका लॉट अकॉर्डिंग जर इथे ट्रेड करता तरी पण तुमचे 13,500 ते 13,000 रुपये इथे बनतायत. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता 175 इंटू 75 तुम्हाला ऑलमोस्ट याच जवळपास काही कॅल्क्युलेशन बघायला मिळेल. तुम्हाला नेहमी म्हणतो की डिसिप्लिनमध्ये राहून, रूलमध्ये राहून, सेटअपला फॉलो करून जर तुम्ही काम केलं तर 100% जे रिझल्ट आहेत ते पॉझिटिव्ह तुम्हाला बघायला मिळतात, जे की तुम्हाला आजपासून मी एक्झिक्युशन व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही व्हॅल्युएबल कंटेंट वाटत असेल किंवा काही लर्निंग मिळत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला लाईक करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पण आमच्यासोबत लाईव्ह मार्केटमध्ये लर्निंग करायची असेल आणि बघायचं असेल की आम्ही कशा प्रकारे सायकोलॉजी ठेवतो आणि कशा प्रकारे एक्झिक्युशन करतो तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि पूर्ण डिटेल घेऊ शकता. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवसपासूनच तुम्ही आमच्यासोबत लाईव्हमध्ये बसू शकता आणि पूर्ण लर्निंग जी आहे ती लाईव्ह मार्केटमध्ये करू शकता.
तर इथे तुम्हाला आजच्या दोन्ही ट्रेडचं, निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्ही ट्रेडचं एक्सप्लेनेशन क्लिअर झालेलं असेल. तर आजच्या अपडेट व्हिडिओ पुरतं एवढंच ठेवू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण शिकत राहा, इम्प्लिमेंट करत राहा. मी मयूर साइन ऑफ करतो. Good luck, bye.